सर्वांना आत्तापर्यंत सगळ्या सोयीसाठी पुणे मुंबईला जावं लागायचं आणि त्यातल्या त्यात खास करून जेवढे एक्स सर्व्हिसमॅन आहेत आपल्या डिफेन्स सर्व्हिसेस किंवा आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, इनफॅक्ट सातारा जिल्ह्यात मॅक्सिमम प्रमाणात आहे. साधारणतः वीस एक हजार आपले एक्स सर्व्हिसमॅन आहेत आणि त्यांना डिफेन्सच्याबद्दल एवढं अटॅचमेंट असतं, पण डिफेन्सच्या ज्या वस्तू आहेत like T shirt, caps, miniature medals वगैरे हे जर लागणार असेल तर त्यांना पुणे किंवा मुंबईला जावं लागायचं. पण आज या ठिकाणी आपल्याला या सगळ्या वस्तू साताऱ्यातच उपलब्ध होणार आहेत. तर पुण्याला मुंबईला जाणाऱ्या खर्चात इथं वस्तू मिळाल्या म्हणजे फुकट मिळाल्या टाईप होणार आहे आमच्या एक्स सर्व्हिसमॅनसाठी. त्याबद्दल या दोघांचं अभिनंदन आणि त्यांना त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद देतो की त्यांनी सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा आहे आणि सातारा जिल्ह्यामध्येच जे राजधानी सातारा म्हणून ओळखली जाते त्या ठिकाणीच जे आर्मी स्टोअर नव्हतं. आजी माजी सैनिक संघटना भरपूर आहेत, पण त्यांना पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला मेडल्स, कॅप्स आणि प्रत्येक संघटनेच्या कॅप्स आहेत. तर आता आम्ही सांगू शकतो की हक्कानं की आपले शिंदे साहेब आहेत, त्यांच्याकडे जाऊन.
हवालदार मनोज शिंदे, रिटायर्ड. खरं तर मी रिटायर झाल्यानंतर मी पाहिलं की सैनिक हा खरं तर इतर अ, जनतेपेक्षा हा वेगळा असतो, कारण तो हजारामध्ये एक भरती होतो. मी नंतर पाहिल्यानंतर त्यांना बऱ्याचशा गोष्टीची असुविधा अ, प्राप्त झाली. त्यांना कॅप, बूट, बेल्ट किंवा जे मेडल्स आहेत सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट या दिवशी त्यांना ते उपलब्ध होत नव्हते. मग मी ती समस्या जाणली. मग मी त्यासाठी मी स्वतःचं शोरूम उघडाय उघडायचा प्रयत्न केला आणि मला भरपूर प्रतिसाद भेटला. कराड येथे माझं पहिलं शॉप आहे, ही माझी दुसरी शाखा आहे. मग आता सातारा जिल्हा हा सैनिकांचा सैन अ, जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि तेच मी ध्यानात घेऊन जेवढे पण एअरफोर्स आहेत, नेव्ही आहे, अ, आपले जेवढे पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, पोलीस अ, पोलीस बल आहे, त्यांच्या सर्वांची सेवा करायची मला संधी मिळाली.
एक मोठी शॉपी यांनी मोठे शोरूम खोलायचं त्यांनी हे केलं, एक कार्य केलं आणि कराडपेक्षा हे शोरूम एकदम दो गुणा किंवा चार गुणा पटीनं हे मोठं आहे. आणि याचा सर्व आजी माजी सैनिक, कार्यरत सैनिक, एअरफोर्स, नेव्ही, त्यानंतर पॅरामिलिटरी फोर्स आणि एन सी सी कॅडेट यांना सर्वांना याचा लाभ होणार आहे. आणि
त्या साहेबांनी शॉप ही चालू केलं आहे आपल्या सातारा जिल्ह्यात, कराड येथे त्यांचं शॉप आहे. सातारामध्ये सुविधा त्यांच्या आपल्या मिलिटरी लोकांना किंवा पोलीस लोकांना तिथं भेटत नाहीत आणि ते डबल इथे एक ठिकाणी देते, पण रेटही खूप आहेत आणि च कमी रेटमध्ये चांगल्या सुविधाही स स- त्यांनी आत्ता इथं सातारा खंडोबाच्या माळा इथं मंदिरापाशी त्यांनी आत्ता चालू केलेलं आहे शॉप. तरी आमच्या सर्व परिवारतर्फे शुभेच्छा.
सर्वांना जय हिंद. आज खरं तर आमचे माजी सैनिक मनोज शिंदे यांनी सातारा येथे आर्मी पोलीस जनरल स्टोर्स या आज नवीन वास्तूचं आज उद्घाटन होतं आहे. त्यांनी जे या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे आजी माजी सैनिक आहेत, पोलीस आहेत, पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, त्या सर्व सैनिकांना आज पुणे, बेंगलोर, बेळगाव या ठिकाणी जावं लागत होतं. परंतु या ठिकाणी त्यांनी त्यांच्यासाठी त्यांच्या सेवा सेवा आज हे स्टोअर उपलब्ध करून दिलेलं आहे. त्या स्टोअरमध्ये लागणारे कॅप असतील, ट्रॅकसूट असतील, मेडल्स असतील, कोट असतील, बूट असतील, असे सर्व गोष्टी एकाच ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी मी सातारा जिल्ह्यातील सैनिक फेडरेशन, आजी माजी सैनिकांच्या वतीने प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो. दिलंय दिलंय की. इथले कर्नल जाधव सर.